उन्हाळ्यामध्ये भाज्या कमी येतात किंवा भाज्या जास्त मिळत नाहीत, त्याच्यासाठी आज आपण एक वाटी बेसनमधून मस्त अशी गट्ट्याची भाजी बनवणार आहोत, टेस्टी आणि चमचमीत अशी. मी एक वाटी बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये लाल तिखट, आपण थोडेसे बेसिक मसाले घालून घेऊ, थोडीशी हळद, धने पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी, धने पावडर. कसुरी मेथी हातावर चाळून टाका, ह्यानी खूप छान टेस्ट येते. आणि दोन चमचे मी दही टाकले. दह्यामध्ये शक्यतो पीठ मळून घ्या. हे पहा या प्रकारे. आता छान दही मिक्स केले मी, थोडंसं दही आणि थोडं पाणी टाकलंय. हे पीठ घट्टसर मळायचंय, अजिबात पातळ नाही करायचंय. दह्याने सॉफ्ट होईल आणि थोडंसं हाताला तेल लावून घेऊया. आता तेलाने असे छान रोल करून घेऊ. हे पहा, तेल लावल्यामुळं बेसन हाताला चिटकणार नाही आणि रोल छान होतील या प्रकारे. आता याच प्रकारे आपण अजून रोल करून घेऊया. रोल जास्त जाड नका करू, म्हणजे छान गट्टे शिजतील आतूनही. दही टाकल्यामुळं गट्टे सॉफ्ट होतात. हे पहा या प्रकारे मी पूर्ण तयार करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मी पाणी उकळून घेतलंय, साधारण दोन ग्लास पाणी आहे. छान गरम करून घ्या. पाणी गरम झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये हे गट्टे सोडूया, थंड पाण्यामध्ये नका सोडू. याला एक दहा मिनिटं छान उकळू द्या. आता आपण झाकून ठेवू एक साधारण दहा मिनिटं, तोपर्यंत आपला मसाला तयार करून घेऊ. मी एक वाटी दही घेतले, त्यात लाल तिखट, थोडीशी हळद, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची ह्यानी छान रंग येतो आणि चवीनुसार मीठ. आपण लाल तिखट मीठ गटातही टाकलं होतं आणि आपण थोडंसं ग्रेव्हीमध्येही टाकणार आहोत. हे पहा या प्रकारे छान मिक्स करून आपली मसाला रेडी आहे. एक दहा मिनिटानंतर या प्रकारे गट्टे वर येतात तेव्हा पूर्णपणे शिजलेले असतात. हे पहा, गट्टे पूर्ण शिजलेले आहेत. आता ह्याला काढून थोडेसे थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर आपण कट करून घेऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करा. मी छोटे छोटे कट करून घेतले. हे पाहू शकता छान शिजलेले आहेत. याला दहा ते पंधरा मिनिटं लागतात शिजायला. आता आपण मसाला तयार करून घेऊया. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि दोन कांदे बारीक कापून घेतलेत. हे कांदे पूर्ण लालसर होईपर्यंत परतायचेत. आपल्याला छान ग्रेव्ही करायची आहे. त्या प्रकारे तुम्ही मिक्सरला जर पेस्ट केली तरी चालेल.
आता कांदा छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे दह्याचा मसाला रेडी केला होता ते टाकून घेऊया. गॅस बारीक करूनच मसाला टाकायचा, नाही तर दही फाटायची शक्यता असते किंवा गॅस बंद करून टाकलं तरी चालेल. हे पहा, मस्त असं तेल सुटलंय. याच्यामध्ये आता आपण गट्टे टाकून घेऊया. हे गट्टे जर तुम्ही फ्राय करून ठेवलेत फ्रीजमध्ये तरी आठ दिवस टिकतात आणि हवी तेव्हा तुम्ही पटकन भाजी करू शकता किंवा असं इन्स्टंट भाजी करायची असेल तरी करू शकता. आता जे आपण पाणी गट्टे उकळलं होतं तेच पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी गरमच टाका. हे पहा, मस्त रंग आलाय. आता एक पाच मिनिटं छान मसाला भाजीमध्ये मुरेपर्यंत त्याला शिजून घेऊया. आता मस्त पहा तेल सुटलंय, याला कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे पहा, मी तुम्हाला गट्टे फोडून दाखवते. मस्त आतपर्यंत मसाला छान मुरलाय आणि गट्टे छान शिजलेत. Thank you.